ही बाळासाहेबांची शिवसेना आहे, बाळासाहेबांनी उभी केलेली शिवसेना आहे. आणि म्हणून आज तुम्ही त्याच कार्यकर्त्यांना गाडायची भाषा करताय ज्यांनी शिवसेना वाचवण्याचं काम केलं, धनुष्यबाण वाचवण्याचं काम केलं, शिवसैनिकाचं खच्चीकरण करण्याचं वाचवण्याचं काम केलं, त्याला तुम्ही खड्ड्यात घालण्याची भाषा करताय. नियती तुम्हाला कधी माफ करणार नाही. तुमचा खड्डा जो दुसऱ्याचा खड्डा खोदतो त्याचा खड्डा तयार झालेला असतो आणि खड्डाही आहे आणि खड्ड्यावर माती टाकायला लोक तुमच्या आजूबाजूला तयारीत आहेत. आम्हाला ते पाप करावं लागणार नाही, करण्याची वेळ येणार नाही. कारण आपण जे केलंय, आपण जे पेरलंय तेच उगवणार.